यू कॅन हील युवर लाईफ, तुमचे जगणे तुमच्या हाती. भाग तीन, प्रकरण चौदा, शरीर. माझ्या शरीराचं मी प्रेमाने ऐकतो. माझी अशी पक्की धारणा आहे की शरीरामध्ये जेवढे रोग होतात त्याला आपण स्वतःच जबाबदार आहोत. जीवनातल्या इतर गोष्टीप्रमाणे शरीर हा सुद्धा आपल्या विचारांचा आणि समजुतीचा आरसा आहे. आपलं शरीर हे आपल्याला सतत काहीतरी सांगत असतं, फक्त ते ऐकायला आपल्याजवळ वेळ हवा. आपल्या प्रत्येक विचाराला, प्रत्येक शब्दाला, शरीरातील प्रत्येक पेशीला प्रतिसाद देत असते. आपल्या अखंड विचार करण्यामुळे आणि बोलण्यामुळे आपले शरीर एकतर निरोगी राहते किंवा रोग निर्माण करते. सतत चिडखोर भाव चेहऱ्यावर बाळगणारा माणूस आनंदी विचार करूच शकत नाही. म्हाताऱ्या लोकांच्या नुसत्या चेहऱ्यावरून त्यांच्या संबंध आयुष्यभराचा विचारप्रणालीची कल्पना येते. तुम्ही म्हातारे झाल्यावर कसे दिसाल? या भागात मी एक यादी देत आहे, ज्यात कोणत्या मानसिक प्रक्रियेतून रोग निर्माण होतात, कोणत्या सकारात्मक विचारामुळे आपण निरोगी राहतो हे दिले आहे. शिवाय काही किरकोळ आजार आपणच कसे निर्माण करतो ते पण सांगणार आहे. प्रत्येकजण काही मानसिकदृष्ट्या शंभर टक्के परिपूर्ण नसतो, तरीसुद्धा रोग कसे निर्माण होतात हे त्यावरून सांगता येते. तज् तज्ज्ञांच्या असे मत आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के रोग मानसिक कारणामुळे होतात. आपले मस्तक हा आपला प्रतिनिधी असतो. जगाला आपण तेच सतत दाखवत असतो आणि त्यामुळे आपली जगाला ओळख होत असते. मस्तकात जर काही बिघाड झाला तर आपल्यातच बिघाड झाला आहे असे आपण समजतो. केस हे शरीर शक्तीचे प्रतीक आहे. आपण जेव्हा तणावग्रस्त आणि घाबरलेले असतो तेव्हा खांद्याचे आणि मानेचे स्नायू आखडतात. त्यामुळे केसांच्या मुळांना रक्तपुरवठा नीट होत नाही व त्याचा परिणामी केसांच्या आरोग्यावर परिणाम केसांच्या आरोग्यावर होतो. ते गळायला सुरुवात होते. तणावग्रस्त परिस्थिती जर अशीच चालू राहिली तर स्नायू कायमचे आखडले जाऊन नवीन केस उगवण्याचे बंद होते. त्याचा परिणाम म्हणजे टक्कल. उद्योग आणि व्यवसायात स्त्रियांनी भाग घ्यायला सुरुवात केल्यानंतर ते त्यातील तणाव आणि संघर्षामुळे त्यांच्यामध्येही टक्कल पडण्याचे प्रमाण वाढले आहे. पण केसाच्या वीगमुळे ते आपल्या लक्षात येत नाही. तणाव हे काही मजबुतीचे द्योतक नाही. तणाव म्हणजे कमजोरी. अतिशय शांत, निष्काळजी आणि निवांत असणे हे मजबुतीचे व अस्वस्थपणाचे लक्षण आहे. म्हणून आपले शरीर शिथिल ठेवणे व विशेषतः मस्तकाचे स्नायू शिथिल करणे फार गरजेचे आहे. आता लगेच सुरुवात करा. सांगा तुमच्या मस्तकाच्या स्नायूंना शिथिल व्हायला आणि फरक बघा. तो लगेच जाणवतो. असा प्रयोग रोज करा. कानाने आपण ऐकतो. कानाला जर काही रोग झाला तर त्याचा अर्थ असा की असे काहीतरी ऐकण्याची इच्छा नाही. कान दुखणे हे आपण रागावलो असल्याचा परिणाम आहे. लहान मुलांमध्ये कान दुखण्याचे प्रमाण खूप असते. घरात जे काही चाललेले असतं त्यातलं बरंच ऐकण्याची त्याची इच्छा नसते. मुलांना राग येईल असे प्रत्येकजण बोलत असतो. ते वातावरण तर तो बोलू शकत नाही, म्हणून त्याचा कान दुखायला लागतो. दीर्घकाळ ऐकण्यास नकार दे देण्यामुळे बहिरेपणा निर्माण होतो. नवरा बायकोमध्ये एखादा बहिरा असेल तर दुसरा अखंडपणे बडबड कर करणारा असतो हे तुमच्या लक्षात येईल. डोळे हे बघण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. डोळ्यामध्ये काही बिघाड झाला तर आपल्या स्वतःबद्दल किंवा आयुष्याबद्दल तो भूतकाळ, वर्तमानकाळ किंवा भविष्यकाळ असतो. बघण्याची इच्छा नाही असा त्याचा अर्थ होतो. लहान मुलांच्या डोळ्यांवर मी चष्मा बघ बघते तेव्हा मी ओळखते की त्यांच्या घरात असं काही चाललं चाललंय की जे त्यांची बघण्याची इच्छा नाही. ते परिस्थिती बदलू तर शकत नाहीत, म्हणून ते आपली नजरच अंधुक करून टाकतात, म्हणजे ती नीट दिसणारच नाही. चष्मा लागण्यापूर्वी अशा कोणत्या गोष्टी होत्या की त्या ब बघायची इच्छा नव्हती? याची मागे जाऊन नुसती आठवण काढली तर काही जणांना अचानकपणे नीट दिसू लागल्याचा चमत्कार मी बऱ्याच वेळा बघितला आहे. आत्तासुद्धा तुम्हाला काही गोष्टी बघू नये असं वाटतं का? अशा गोष्टी ज्यांना तोंड देण्याची तुमची हिंमत नाही. आजची किंवा उद्याची तुम्हाला काळजी आहे का? तुम्हाला जर स्पष्ट दिसत असतं तर आत्ताची कोणती गोष्ट तुम्हाला बघावीशी वाटेल जी सध्या तुम्हाला दिसत नाहीये? तुम्ही स्वतःचं काय करून घेत आहात हे तुम्ही बघाल. बघण्यासारखा प्रश्न आहे.
डोकं का दुखतंय माहितीये? स्वतःला दोष दिल्यामुळे. आता जर कधी डोकं दुखायला लागलं तर जरा थांबा आणि विचार करा की आपलं कुठं चुकलंय. चुकत असेल तर स्वतःला लगेच माफ करून टाका, सोडून द्या. एका क्षणात डोके दुखायचे थांबत थांबतं की नाही बघा. कोणतीही गोष्ट काटेकोरपणे व्हायला हवी असे ज्यांना वाटते किंवा जे उगीचच ताण ओढून घेतात अशा लोकांना अर्धशिशीचा म्हणजे अर्धे डोके दुखण्याचा त्रास होतो. त्यांच्या मनात संताप सतत घुमसत असते असतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हस्तमैथून केल्यामुळे अर्धशिशी लगेच थांबते, कारण त्याने ताण एकदम निघून जाते. अर्धशिशीची सुरुवात होताच हस्तमैथून करून बघा म्हणजे समजेल. सायनसचा त्रास नाकाला म्हणजे आपल्या अगदी डोळ्याजवळच होत असतो. आपल्या अगदी डोळ्यासमोर असलेले एखादी व्यक्ती त्रास देत असेल तर सायनसचा असा त्रास होतो, ती व्यक्ती तुमच्या उरावरच बसली आहे असं तुम्हाला वाटत असतं. परिस्थिती आपणच निर्माण करतो आणि त्याचं खापर दुसऱ्यांवर फोडतो. आपण दुसऱ्यालाच दोष देतो. कोणीही केव्हाही कधीही आपल्याला काहीही करू शकत नाही, कारण जे काही करतो ते आपल्याच मनात असतं. घटना, प्रसंग, अनुभव हे सगळे आपणच आपल्या मनात तयार करत असतो. मनामध्ये जर शांतता, ताळमेळ, समतोल स्थापन केला तर आपल्या आयुष्यातही तसंच होत आहे हे तुमच्या अनुभवाला येईल. मान आणि गळा हे अवयव अतिशय अद्भुत आहेत, कारण किती तरी गोष्टी तिथे होत असतात. मान हे विचारांमध्ये लवचिकता असण्याचं, दुसऱ्या बाजूने विचार करण्याचं, इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करण्याचं सामर्थ्य असल्याचं प्रतीक आहे. मानेमध्ये काही बिघाड झाला तर आपण बऱ्याच बाबतीत ताठपणे वागत आहोत असा त्याचा अर्थ होतो. मानेचा पट्टा घातलेली माणसं बघितली की ती हट्टी आहेत, एकाच बाजूनं विचार करणारी असणार याचा मला लगेच अंदाज येतो. अशी माणसं दुसऱ्या बाजूनं विचारच करू शकत नाही. एका डॉक्टरने सहज गंमत म्हणून एक संशोधन केले. त्याला असे आढळून आले की ताट घासण्याचे दोनशे पन्नास प्रकार आहेत. ते व्यक्तीनुसार बदलत जाते. ताट घासण्याचा फक्त एक प्रकार आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आयुष्यातील बरीचशी दारं तुम्ही बंद करून घेत आहात.
घसा म्हणजे स्वतःबद्दल सांगायचं, काय हवं ते मागायचं, मी कोण आहे ते सांगण्याचं साधन आहे. घशामध्ये काही आजार झाला तर एखाद्या गोष्टीला आपण लायक नाही अशी तुम्ही समजूत करून घेतली आहे असा त्याचा अर्थ होतो. घसा सुजणे याचा अर्थ संताप असाच आहे. त्यात जर सर्दी असेल तर मनात गोंधळ आहे असे समजा. घसा बसणे हे सुद्धा संतापाने बोलू न शकण्याचे लक्षण आहे. घसा हे आपल्या शरीरातल्या निर्मिती प्रवाहाचे प्रतीक आहे. इथंच आपले गुण प्रकट करून दाखवतो. पण यात जेव्हा अपयश, निराशा येते तेव्हा घशाचे रोग होतात. काही जण आपलं संबंध आयुष्य दुसऱ्यासाठी खर्च करताना दिसतात. त्यांना स्वतःच्या इच्छेप्रमाणे एकदाही काहीही करता येत नाही. आईसाठी, वडिलांसाठी, भावासाठी, बहिणीसाठी किंवा ऑफिसमध्ये साहेबांसाठी ते सतत खपत असतात. त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना करण्यामध्ये आलेले अपयश आणि निराशा यांमुळेच टॉन्सिल सुजतात, थायरॉईडचे रोग होतात. घशामध्ये शक्तीचे पाचवे केंद्र आहे. तिथे अनेक बदल होत असतात. जेव्हा आपण कशाला तरी विरोध करत असतो किंवा बदल करण्याच्या प्रयत्नात असतो तेव्हा घशामध्ये बरंच काही घडत असतं. बोलताना आपण किंवा दुसरे घसा खाकरतात तेव्हा जरा निरीक्षण करा. हे खाकरणं कशाचं लक्षण आहे? ताठरपणाचं, विरोधाचं की बदल होत असल्याचं? माझ्या कार्यशाळेत मी स्वतःचा शोध घेण्यासाठी खाकरण्याचा प्रयोग करते. कोणी जर खाकरलं तर किंवा गळ्याला हात लावला असेल तर समजायचं की हा आता बदल करायला तयार आहे. हात हे जीवनातील अनुभव कवेत घेण्याची क्षमता असलेले प्रतीक आहे. दंड आपले सामर्थ्य आणि खालचे हात आपली क्षमता दाखवतात. आपण बाळगलेल्या समजुती सगळ्या सांध्यामध्ये गोळा झालेल्या असतात. कोपर हे दृष्टिकोन बदलण्याचे, लवचिकता असण्याचे प्रतीक आहे. तुमच्यामध्ये अशी लवचिकता आहे की तुम्ही एकाच ठिकाणी ताठ आहात? हाताने आपल्याला पकडता येते, धरता येते, मुठीत घेता येते. बऱ्याच गोष्टी आपल्या बोटातून निसटून जातात. काही गोष्टी आपण उगाचच दीर्घकाळ धरून ठेवतो. आपण हात मोकळे ठेवतो, मुठ्ठी आवळतो, हात पसरवतो, हात झ झटकतो, हाताने घालवतो, हाताळतो किंवा हाताळू शकत नाही. आपण एखादी गोष्ट धरून ठेवतो, हात वर करतो, हातवारे करतो, हात पुढे करून आधार देतो, हातात हात मिळवतो. एखादी गोष्ट आपल्याला हातात असते किंवा नसते, हाताखाली असते किंवा हाताबाहेर असते. आपण एखाद्याला हात देतो किंवा हात दाखवतो. हात प्रेमळ असतात, ताठही असतात. जास्त विचारांनी मुठी आवळलेल्या असतात किंवा रागाने चिडून उगारलेल्या असतात. भीतीमुळे आपण धरून ठेवतो. ही भीती काहीतरी हातातून निसटून जाण्याची असते किंवा आपण नीट धरून ठेवलं नाही तर निसटून जाईल याच्या भीतीने असते. नातं फार घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न केला तर निसटून जाण्याचा धोका असतो. आवळलेल्या मुठीमध्ये आपण नवीन काहीच धरू शकत नाही. पंजे झटकण्याचे एक तर आपण झटकून टाकत असतो किंवा मोकळ्या मनाचे असतो. जे तुमचं आहे ते कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, तेव्हा काळजी करू नका. प्रत्येक बोटांना काहीतरी अर्थ असतो. बोटांना काही झालं तर त्याचा अर्थ तुम्हाला विश्रामाची आवश्यकता आहे असा होतो. तुमच्या तर्जनीला जर जखम झाली तर ती बहुधा नुकत्याच घडलेल्या एखाद्या प्रसंगामध्ये तुमचा अहंकार दुखवल्यामुळे असलेल्या संतापामुळे ती झालेली असते. अंगठा हा माने मनाचे प्रतीक आहे. ते काळजी दर्शवते. तर्जनी पहिलं बोट हे अहंकाराचे आणि भीतीचे प्रतीक आहे. मधले बोट कामवासना आणि संताप याचे प्रतीक आहे. तुम्हाला जर राग आला तर मधलं बोट पकडून ठेवा. तुमचा राग क्षणात शांत होतो की नाही बघा. पुरुषावर राग असेल तर उजवे बोट आणि स्त्रीवर राग असेल तर डावे हाताचे बोट पकडा. अनामिका हे मिलन आणि विरह या दोन्हीचे प्रतीक आहे. करंगळी हे कुटुंब आणि बहाणा यांचे प्रतीक आहे. पाठ हे खरोखरच आधाराचे प्रतीक आहे. पाठीचे दुखणे झाले तर आपल्याला कुणाचा आधार नाही असा समज तुम्ही करून घेतला आहे असा अर्थ होतो. आपल्याला आपल्या नोकरीचा किंवा कुटुंबाचा आधार आहे असं आपण समजतो, परंतु खरे म्हणजे आधार असतो विश्वाचा आणि प्रत्यक्ष जीवनाचा. पाठीचा वरचा भाग हे भावनिक आधाराच्या भावनाच्या समजुतीचे प्रतीक आहे. माझा नवरा, माझी बायको, माझे मित्र, माझा बॉस मला समजून घेत नाही किंवा मला त्याचा आधार नाही अशी भावना पाठीच्या मधल्या भागाचा संबंध अपराधी भावनेशी आहे. पाठीमागे जे काही आहे त्याच्याशी संबंध आहे. पाठीमागे काय चाललं आहे याची तुम्हाला भीती वाटते का? किंवा तुम्ही काहीतरी पाठीमागे लपवत आहात का? कोणी तुमच्या पाठीत खंजीर खुपसत असं वाटतं का?
आता सगळं संपलंय असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही आर्थिक संकटात आहात किंवा तुम तुम्ही पैशाची जरा जास्तच काळजी करता आहात का? तर मग तुमच्या पाठीचा खालचा भाग दुखणारच. पैशाची चणचण किंवा अडचण असा त्रास निर्माण करते. पैशाच्या आकड्यांशी त्याचा काही संबंध नाही. बहुतेक जण पैशाला जरा जास्त महत्त्व देतात. पैशाशिवाय जगता येत नाही असं काही जण समजतात. पण हे काही खरं नाही. त्याच्याही पेक्षा काहीतरी महत्त्वाचं आहे ज्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही. काय आहे ते? आपला श्वास. श्वासाला आपल्या जीवनात अतिशय महत्त्व आहे, परंतु आपण ते अगदी गृहीत धरून चाललेलो असतो. आपण श्वासच घेतला नाही तर तीन मिनिटाच्या आत मरण येईल. परमेश्वराने आपल्याला जर संपूर्ण आयुष्य जगण्यापुरता श्वास पुरवला आहे तर मग तो इतर गोष्टीही पुरवणार नाही का? आपली फुफ्फुसं ही देण्याच्या आणि घेण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. श्वसन रोग म्हणजे आपण जीवन स संपूर्णपणे स्वीकारायला तयार नाही किंवा लायक नाही असे समजतो. बायका नेहमी उथळ श्वास घेतात. त्या नेहमी स्वतःला कमी दर्जाच्या किंवा जगण्या जगण्याला लायक नाही असं समजत होत्या. पण आता परिस्थिती बदलली आहे. त्या पण पुरुषाच्या बरोबरीने काम करू लागल्या आहेत. त्यामुळे त्या आता दीर्घ श्वास घेऊ लागल्या आहेत. स्त्रिया आता खेळात भाग घेतात हे बघून मला फार आनंद वाटतो. स्तन हे नेहमीच मातृत्वाचे प्रतीक आहे. स्तनाचे रोग होतात तेव्हा त्यांचा अर्थ एखाद्या व्यक्तीवर, जागेवर, गोष्टीवर किंवा एखाद्या प्रसंगावर ती जरा जास्तच मातृत्व दाखवते असा होतो. मुलांना वाढवणे हा आईच्या कर्तव्याचा एक भाग आहे. पण मुलांना स्वातंत्र्य केव्हा द्यायचे हेही तिला कळायला हवं. मुलांना वाजवीपेक्षा जास्त संरक्षण देणे म्हणजे त्यांची वाढ होऊ न देणे. स्तनाचा कॅन्सर हा खोलवर दडलेला संताप, चीड दर्शवतो. तो ओळखता आणि मनातून ओळखा आणि मनातून काढून टाका व बाकीचे त्या विश्वकर्म्यावर सोपवा. हृदय अर्थातच प्रेमाचं प्रतीक आहे आणि रक्त हे आनंदाचं प्रतीक आहे. आपलं हृदय संपूर्ण शरीराला आनंदाचा पुरवठा करत असतं. जेव्हा आपण आनंद आणि प्रेम नाकारतो तेव्हा हृदय आकसून जातं आणि थंड पडतं. त्यामुळे रक्तभिरणाचा रक्तभिसरणाचा वेग कमी होतो आणि त्याचा परिणाम ॲनेमिया, अजायना अंजायना आणि हार्ट अटॅक अशा रोगांमध्ये होतो. म्हणजे हृदय आपल्याला हल्ला करत असं नाही नव्हे, आपणच निर्माण केलेल्या नाट्यमय प्रसंगात इतके गुंग होऊन जातो की अवतीभोवतीचा आनंदच विसरून जातो. आपल्या शरीराला आनंदही आपण पिळून बाहेर काढून टाकतो. त्यामुळे हृदय अक्षरशः पिळवटून निघते. हार्ट अटॅक असलेली माणसं कधीच आनंदी नसतात.
त्यांनी जर नंतरही जीवनातला आनंद शोधला नाही तर त्यांना पुन्हा अटॅक येतो. आपलं पोट सगळे अनुभव पचवतं. कोणते अनुभव तुम्ही पचवू शकत नाही, कशामुळे तुमच्या पोटात दुखतंय? पोटाचे विकार म्हणजे आपण एखादा अनुभव नीट पचवू शकलो नाही असं आहे. आपण घाबरलो असं आहे. अल्सर, अंत्रनाव हा त्याचाच परिणाम आहे. पण यात भीती प्रचंड प्रमाणात असते. आपण लायक नाही याची भीती, आपण पालक म्हणून चांगले नाही, बॉस म्हणून चांगले नाही, आपण आहोत तसे पचवू शकत नाही. आपण दुसऱ्यासाठी आपले पोट जाळतो, पण आपण कसे आहोत हे पोटात दडून ठेवतो. ते केव्हाही उघड होईल अशी आपल्याला भीती वाटते. योनी हा स्त्रीचा फार महत्त्वाचा अवयव आहे किंवा पुरुषाचं लिंग हे पुरुषत्वाचं प्रतीक आहे. जेव्हा स्वतःच्या शरीराची घृणा वाटायला लागते किंवा आपलं शरीर पाप आहे असं वाटायला लागतं, तेव्हा जननेंद्रियाच्या समस्या निर्माण होतात. मी जर आजपर्यंत एकही घरात या अवयवांबद्दल स्पष्ट उच्चारताना ऐकलं नाही. सगळेजण अडून अडूनच बोलत असतात. दोन्ही पायांमध्ये काहीतरी घाणेरडा अवयव आहे असेच लहानपणापासून मनावर बिंबवलेले असते. काही वर्षापूर्वी जी लैंगिक क्रांती झाली ती एका दृष्टीने चांगली झाली. मध्ययुगीन काळापासून आपण आता दूर जात आहोत. दोघांनाही जोडीदार निवडण्याचे स्वातंत्र्य मिळाले आहे. पूर्वीपेक्षा लग्नाची पद्धत सोपी झाली आहे. लैंगिक स्वातंत्र्याचा आपण आता आनंद आणि उपभोग मोकळ्या मनाने घेऊ शकतो. तरी पण काही जणांच्या मनात अजूनही लहानपणी पालकांनी लैंगिक विषयाबद्दल जी पापाची, घाणेरडेपणाची भावना बिंबवली ती अजूनही आहे. ती मनातून काढून टाकायला हवं. नाहीतर प्रत्येक संभोगच्या वेळेस आपण काहीतरी पाप करत आहोत असंच वाटत राहील.